एक धक्कादायक बातमी समोर येते. जयपूर मुंबई एक्सप्रेस ट्रेनमध्ये गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. पालघर नजीक चालत्या ट्रेनमध्ये ही गोळीबाराची घटना घडली असून यामध्ये चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश असल्याचं कळतंय. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे याबद्दलची उत्कंठा वाढली आहे. हा गोळीबार नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. प्राथमिक माहितीनुसार जयपूर मुंबई एक्सप्रेस पालघर स्थानकाजवळून जात असताना हा प्रकार घडला. एक्सप्रेस ट्रेनच्या बी पाच या बोगीमध्ये हा प्रकार घडला. त्यानंतर ही एक्सप्रेस ट्रेन मीरा रोड स्थानकात थांबून मृत्युमुखी पडलेल्या चारही व्यक्तींचे मृतदेह शताब्दी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र हा गोळीबार नेमका कशामुळे झाला याचा शोध पोलिसांकडून सुरू झालाय. पोलिसांकडून सध्या पुढील तपासाला सुरुवात झाली आहे. या तपासातून काय निष्पन्न होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. चोरीच्या प्रयत्नातून ही घटना घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र नेमके कारण अद्याप कळू शकलेले नाही.